एका वर्गातील तीस किलोग्रॅम वजनाचा एक विद्यार्थी जाऊन त्याच्या जागी एक नवीन विद्यार्थी आला तेव्हा चाळीस विद्यार्थ्यांचे सरासरी वजन शून्य पॉईंट पाच किलोग्रॅमने वाढले तर नवीन आलेल्या विद्यार्थ्याचे वजन किती? हा प्रश्न कसा सोडवायचा लक्ष द्या. नवीन आलेल्या विद्यार्थ्याचे वजन बरोबर हा जो तीस किलोग्रॅमचा जो काही मुलगा होता, बरोबर आहे, हा गेला आणि त्याच्याऐवजी दुसरा नवीन मुलगा आला. मग एकूण किती मुलं आहेत ते चाळीस मुलं आहेत, त्याच्यात काही फरक पडणार नाही. पण हा तीस किलोग्रॅमचा गेला आणि त्याच्यापेक्षा काहीतरी जास्त वजनाचा मुलगा आला तेव्हा ती सरासरी काय झाली, शून्य पॉईंट पाच ने काय झाली, वाढली, बरोबर. तर मग आपल्याला काय करायला लागेल, प्लस करायला लागेल. जर कमी म्हटलं असतं तर आपण मायनस केलं असतं. समजून घ्या, जर ही सरासरी काय शून्य पॉईंट पाच किलोग्रॅमने कमी झाली असती असं जर असतं तर आपण इथं काय केलं असतं, मायनस केलं असतं. क्लिअर आहे? तर एकूण विद्यार्थी किती आहेत, चाळीस विद्यार्थी आहेत आणि सरासरी कितीने वाढली, शून्य पॉईंट पाच किलोग्रॅम. क्लिअर आहे? तर हे तीस आहे तसे तसे प्लस याचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. हे किती होतात, चारा पंचे वीस, बरोबर, आणि या शून्याशी शून्य, पण दशांश ऍडजस्ट पॉईंट ऍडजस्ट केलं की उत्तर किती येते, वीस. म्हणजे हे तीस अधिक हे वीस, तर त्या नवीन आलेल्या विद्यार्थ्याचे वजन किती असेल तर पन्नास किलोग्रॅम. क्लिअर आहे इथपर्यंत?